स्वप्न सगळेच पाहतात, पण त्या स्वप्नासाठी रात्रभर जागणं, अंगात ताप असताना प्रॅक्टिस करणं, सगळे हसतात तरी आपण आपलं काम करत राहणं, हे फार थोडे लोक करतात. तू त्यापैकी आहेस का हे ठरवायची वेळ आली आहे. स्वप्न पाहणं म्हणजे डोळ्यात एखादं चित्र ठेवणं नाही, ते म्हणजे त्या चित्रासाठी दररोज काहीतरी गमावत जाणं. आज जर तू म्हणतेस की माझं स्वप्न मोठं आहे, तर ते फक्त बोलण्यापुरतं नको, तू किती सॅक्रिफाईस करतेस ते पाहिजे. बघ ना, रात्री 11ला झोपलेली ती मुलगी आणि पहाटे 4ला उठून रनिंग करणारी एक दुसरी मुलगी, दोघींचंही स्वप्न सेम असेल, पण डेस्टिनेशन वेगळं होईल. तुझं फ्युचर तुझं रुटीनवर अवलंबून आहे. किती लोक म्हणतात माझी परिस्थिती वाईट आहे, पण काय माहिती तुझी परिस्थिती एवढी वाईट नसेल जर फक्त तू एक गोष्ट ठरवली असती की मी सकाळी उठून काम करणार. डिसिप्लिन ही एक अशी गोष्ट आहे जी गरीबालाही श्रीमंत बनवू शकते, जी मागे पडलेल्या मुलीला यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवू शकते. डिसिप्लिन म्हणजे रात्रभर झोप न लागली तरी सकाळी उठणं. डिसिप्लिन म्हणजे सगळे मोबाईलवर आहेत आणि तू तुझं स्वप्न लिहित आहेस. डिसिप्लिन म्हणजे आज नशीब खराब आहे पण ॲटिट्यूड तगडा आहे. एक लक्षात ठेव, आवाज तर सगळ्यांचा असतो, पण विजन फक्त थोड्यांचंच असतं. विजन म्हणजे आई बाबांना एक दिवस म्हणायचं, तुमचं सगळं सहन झालं, आता माझी वेळ आहे. विजन म्हणजे मित्रमैत्रिणी रिलेशनशिपमध्ये गुंतलेले तरी तू तुझ्या डेस्टिनेशनमध्ये गुंतलेलं असणं. विजन म्हणजे सगळं जळतंय पण तू शांत आहेस, कारण तुला माहितीये ही आग मला शुद्ध करत आहे. काही दिवस येतील जेव्हा वाटेल की माझं काही नाही होणार, पण हेच ते दिवस असतात जे बदल घडवतात. एकदा तुझं मन म्हणेल थांब ना, पुरे झालं, पण त्याच वेळेस तू म्हणावं अजून थोडं, अजून एक पाऊल. सक्सेस कधीच लवकर येत नाही, ती हळूहळू पाऊल टाकत येते. ती पाहते तू दररोज येतोस का, तू कन्सिस्टन्सी ठेवलेस का. पण तो दिवस फक्त येईल जर तू आज तुझा आज नीट जगलास तर. तू विचार करतेस का रोज की मी का सुरू केलं होतं? जर हा विचार दररोज आठवत राहिला तर थांबण्याचा प्रश्नच येणार नाही. आजपासून ठरव, स्वप्न बघणं थांबव, स्वप्न जगायला सुरू कर. झोप ही गोड असते, पण तुझं स्वप्न त्याहूनही मोठं आहे ना? मग उठ. रात्रभर फाटलेली वही घेऊन बसलेली ती मुलगी, तीच उद्या जग बदलणार आहे, कारण तिचं स्वप्न तिच्या झोपेपेक्षा मोठं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तू झोपलीस तर दुसरं कोणीतरी पुढं गेलं. तुझ्या यशासाठी कोणीही रडणार नाही. तुझं यश हवंय ना? मग तुझं दुःख तुझंच आहे. हसत हसत जगणं टोमणे मारेल, तू फक्त पुढे चालत राहा. कारण तुझा संवाद लोकांशी नाही, तुझा संवाद स्वतःच्या आत्म्याशी आहे. आता थांबू नको, देव सुद्धा वाट पाहतोय तुझ्या चमकण्याची. स्वप्न बघणं ही सुरुवात असते, लढणं ही खरी परीक्षा आहे. स्वप्न बघायला काही लागत नाही, पण त्यासाठी सगळं गमवायला तयार असणं हे लागतं. आज तू अंधारात आहेस, पण तुझं डोकं शांत आहे, कारण तुला माहितीये माझी वेळ येणार आणि तो आल्यावर मी थांबणार नाही. पाठीशी कोणी नसलं तरी स्वप्न सोडू नका. खूप वेळा असं होईल की पाठीवर कोणताही हात नसेल, कुणीच विचारणार नाही तू ठीक आहेस का, पण हेच ते क्षण तुला एकटी चालायला शिकवतात. आणि जेव्हा तू यशस्वी होशील ना, तेव्हा हे क्षण तू विसरणार नाहीस, कारण ते क्षणच तुझं खरं इंजन होतं, तुझं खरं स्ट्रगल टाइम होतं. रोज न थांबता चालणारी पावलं एक दिवस इतिहास बनवतात. एक दिवस लोक म्हणतील, हीच ती मुलगी जी झोपली नाही पण तिचं स्वप्न जगाला दाखवून गेली. तू सुरू ठेव चालणं, कारण स्पीड नसतो महत्वाचा, कन्सिस्टन्सी असते. तुझं यश कोणालाच हवं नाही, पण तुझं अपयश सगळ्यांना हवंय. म्हणून लवकर उठ, कारण झोप ही त्यांना हवी आहे आणि जगणं फक्त तुला. जेव्हा तू थकतेस तेव्हा आठव, स्वप्न ही दिसण्यासाठी नाही, गाठण्यासाठी असतं. सगळे विचारतील किती दिवस असंच करणार आहेस, पण एक दिवस त्याच लोकांना उत्तर मिळेल. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. लोक हसतील, पण तू हसण्या इतकं यश मिळवून दाखव. लोक हसत असतील, काय हे नाटक आहे हिचं, पण तू न थांबता पुढे जात राहा, कारण एक दिवस त्याच लोकांना तुझं नाव आठवेल.
आणि तेव्हा तुला काही बोलायचं नसेल, तुझं शांत राहणं हेच तुझं उत्तर असेल. तुझं फ्युचर तुझं सायलेन्स ठरवतं. 5 वाजता अलार्म वाजतो आणि तू थोडीशी डोळे उघडतेस, पण त्याच वेळी मन सांगतं, थोडा वेळ अजून झोपूया. आणि इथेच दुसरं कोणी उठून तुला मागे टाकतं. झोप हरणं म्हणजे संधी जिंकणं. स्वप्न मोठी हवीत, पण त्यासाठी झोप गमवायची तयारी हवी. शेवटी फक्त एक गोष्ट विचारली जाईल तुला, किती वेळ तू पडलीस याला अर्थ नाही, पण किती वेळा उठलीस हे तुझं भविष्य ठरवेल. तू रोज उठतेस का? तू रोज झगडतेस का? आणि जर उत्तर होय असेल तर यश सध्या दूर वाटत असलं तरी ते येणार हे नक्की. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, सपने बघणारे खूप आहेत, पण झोप सोडणारे फार थोडे. आणि जर तू ती फार थोडी असशील तर एक दिवस सगळे लोक खूप होतील आणि तू एकटी यशाची परिभाषा बनशील. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवरती. Thanks for watching.